सोलापूरच्या पूर्व भागातील निलगार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माणेकरी शाळेत शिक्षण सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याचा समारोप रविवारी स्नेहभोजन या कार्यक्रमाने झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी व्हेज पुलाव, लाडू, कोशिंबीर अशा विविध पदार्थांचा आस्वाद घेत आनंद व्यक्त केला. या प्रसंगी मुख्याध्यापिका सरस्वती कोनापुरे, सुजाता मुनकमपल्ली यांच्या हस्ते स्नेहभोजनाची पूजा करण्यात आली. यावेळी संतोष फरड, संजय कुलकर्णी, नितेश्वरी मुनकमपल्ली यांच्यासह शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले.